अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन चोवीस जून ते तीन जुलै दरम्यान होणार. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांची माहिती. तर राज्यसभेचं अधिवेशन सत्तावीस जूनपासून. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या इटलीच्या दौऱ्यावर. तेरा जून ते पंधरा जून दरम्यान होणाऱ्या जी सेवन देशांच्या परिषदेला राहणार उपस्थित. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि निर्मला सीतारामन यांनी स्वीकारला कार्यभार. पंतप्रधानांच्या नेतृत्वात देशात जागतिक दर्जाच्या पायाभूत सोयीसुविधा उभ्या राहतील, नितीन गडकरी. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून चंद्राबाबू नायडू यांनी घेतली शपथ. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि अनेक मान्यवरांची शपथविधी सोहळ्याला उपस्थिती. ओदिशाचे नवे मुख्यमंत्री म्हणून भाजपा नेते मोहन मांझी आज त्यांच्या मंत्रिमंडळासह घेणार शपथ. पंतप्रधान नरेंद्र मोदी राहणार उपस्थित. लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांची भारताचे नवे लष्कर प्रमुख म्हणून निवड. या महिन्याच्या तीस तारखेला स्वीकारणार पदभार. जम्मू काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी दहशतवाद्यांचा हल्ला. कठुआ इथल्या चकमकीत दोन दहशतवादी ठार तर एक जवान शहीद. मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणाबाबत सरकार गंभीर असून त्यांच्या मागण्यांवर वेगानं कार्यवाही सुरू असल्याची उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माहिती. विधान परिषदेच्या पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या चार जागांसाठी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस. कोकण पदवीधर मतदारसंघात निरंजन डावखरे आणि रमेश कीर यांच्यात थेट लढत. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि अमेरिका यांच्यात लढत.